चंपाबाई चंपाबाई चंपाबाई.
अरे काय राव तरी होता त्या.
कर बाबा, तू का जळतीस माझ्या अवतारावर? हा, तो तात्या ब्रँड आहे, तात्या ब्रँड. खाली ऍक्शन बूट, वर धोतार आणि त्याच्या इनशर्ट. अरे तुझ्याकडे पैसा आहे तर माझ्याकडे प्रेम आहे, प्रेम आहे, प्रेम आहे. आता बघूच की चंपाबाई कुणाला दाना टाकती. चंपाबाई, हा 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 हा.
अरे बघू की.
चंपाबाई
ते तुझ्या काय झालं? अरे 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 अरे, असं कसं पडलं रे? हा, तरी मी सांगत होतो माणसांना अर्धे गावऱ्या मसनात गेल्यावर असं भरकटायचं नाही ती, पण तू ऐकलं नाही.
आता बया या तोंड काळं केलं या, पुढचं कसं व्हायचं हो?
तो मला शेणात पाडलंयस. मी एक ध्यानात ठेव, तो वरचा देव बघतोय. तुला अशी अद्दल घडवील, अशी अद्दल घडवील की तुला गावात तोंड दाखवायचा राहणार नाही.
लगीन झाले का हो तुमचं? अहो
14व्या वर्षी लगीन झालं आणि 15व्या वर्षीच त्या दारुड्याने फडावर नेऊन बसवली. दिवस रात्र सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या फडावर नाच नाच नाचून त्या प्रेक्षकांच्या टाळ्या घ्यायच्या आणि रात्री त्या दारुड्या नवऱ्याच्या लाता. ह्या दोन गोष्टी खात खात लहानाची मोठी झाली बघा.
या अशा आधाराची खरी गरज आहे आपल्या दोघांनी. तुम्ही रागावणार नसलं तरी एक सांगू.
बोला की. अहो तुमचं ऐकायलाच तर इथवर आली ना हो मी.
हा,
गंमत केली वा. बोला.
काय आलं मोहिनी? काय म्हणत होते आबा चंपाबाईच्या नवऱ्याबद्दल?
काय काय नाही, तो म्हणतो तुझ्या पण नवऱ्याला आज पार्टीचा अवतार आहे, तुझ्या नवऱ्याला येताना घेऊन ये.
अरे तसं नाही, तू नीट विचार कर. मला सांग, त्यो लाल्या, ती चंपाबाई जर लाल्याची मामी असती तर एकदा तरी आपल्या गावात ती फिरताना का दिसली नाही? दिसली का कोणाला? तुला दिसली का? हा,
तुला नक्की काय म्हणायचं?
हे बघ, मला नक्की एवढंच म्हणायचं की ती चंपाबाई अचानक आपल्या गावात येते का? तिचं याचं कारण काय? हा सांग ना. आणि नेमकी ती तुझ्याच माग कशी काय लागती? मला तर बाबा शंका येते.
Gavakadchya Karamati, अरे Gavakadchya Karamati, बघा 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 गावाकडच्या करामती.